जय महाराष्ट्र मित्रांनो, आताच्या क्षणाची महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन शिवसैनिक आमने सामने, शिंदे गटाकडून संदीपान भुमरेंना तिकीट. नेमकं झालं काय, जाणून घेऊया सविस्तर माहिती. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान शुक्रवारी एकोणीस एप्रिलला पार पडले. एकीकडे लोकसभा निवडणुकांचे मतदान सुरू असताना दुसरीकडे मात्र महाराष्ट्रातील अनेक उमेदवार ठरत नसल्याने महायुतीमध्ये पेच कायम आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चा सुरू असलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभेबाबतचा तिढा आता सुटला आहे. छत्रपती संभाजीनगरची जागा शिवसेनेच्या शिंदे गटाला मिळाली आहे. मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेनेच्या शिंदे गटाला मिळाली आहे. त्यानंतर आज शिवसेनेने जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांची उमेदवारी घोषित केली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या जागेवरून भाजप आणि शिवसेनेतील वाद अखेर संपुष्टात आला आहे. तसेच यामुळे पक्षांतर्गत कुरबुरी सुरू असल्याचा अफवांनाही पूर्णविराम मिळाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संदीपान भुमरे निवडून येतील किंवा नाही? आम्हाला तुमची मतं मांडा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.